बिहार येथील महाबोधी महाविहार आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी खंडाळा तालुका एकवटला. खंडाळा तालुक्यातून भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका तसेच लोणंद महिला व पुरुष शाखा, समस्त खरात समाज, लोणंद विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या वतीने बिहार येथील महाबोधी महाविहार आंदोलनाला पाठिंबा असण्याचे पत्र खंडाळा तहसीलदार अजय पाटील साहेब यांना देण्यात आले. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सेक्रेटरी दत्तात्रय खरात यांनी आंदोलनाची पार्श्वभूमी सांगितली. खंडाळा तालुका अध्यक्ष यशवंतराव खुंटे यांच्या मार्गदर्शनाखाली भंते धम्मानंद बोधी यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. धम्मवंदना झाल्यानंतर मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी खराते सर, भारतीय बौद्ध महासभा पुरुष शाखेचे अध्यक्ष सज्जन खरात, महिला शाखा अध्यक्ष प्रीती खरात, संतोष माणिक खरात, स्वाती खरात, सोनल खरात, पौर्णिमा खरात, अर्चना चव्हाण, दीपक केशव काकडे, बाबूलाल खुंटे, युवराज खुंटे, लक्ष्मणराव पाटील, सुनील खुंटे, किरण जाधव, खुंटे रावसाहेब, सुनील जावळे, विद्याधर गायकवाड तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल सुरेंद्र खरात, कार्याध्यक्ष सुनील अण्णासाहेब खरात, सचिव अक्षय दगडे, उपाध्यक्ष गणेश भालेराव, खजिनदार संतोष खरात व समस्त खरात समाजाच्या वतीने बाळासाहेब खरात, उमेश भाऊ खरात, नंदकुमार खरात, ॲडव्होकेट हेमंत खरात, बापू डोईफोडे, वाघमारे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व सदस्य, जयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत तहसीलदार अजित पाटील यांना निवेदन देण्यात आले.
पाचवा कलेक्टर त्या जिल्ह्याचा जो असेल तो त्याचा सदस्य असतोय आणि तो कलेक्टर अध्यक्ष असतोय. परंतु तिथला नियम असा आहे की तो कलेक्टर जर का हिंदू धर्माचा असेल तरच तो त्याचा सदस्य होऊ शकतो त्या संस्थेचा, त्या ट्रस्टचा. म्हणजे असा अन्यायकारक असा ट्रस्ट तिथं बनवलं गेलेलं आहे. त्या ट्रस्टच्या माध्यमातून 5 लोक हिंदू असावीत आणि 4च लोक बौद्ध असावीत. जर का तिथं कोणता पेच प्रसंग निर्माण झाला किंवा कोणत्या विषयावरती काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर तो त्या मतावरती नेला जातो आणि 4 विरुद्ध 5 मतांनी तो निर्णय मान्य होतो. जसं की तिथं पिंडदान किंवा अनेक कर्मकांड तिथं केली जातात आणि ह्या कर्मकांड या ठिकाणी करू नका, हे बौद्धांचं स्थान आहे आणि इथं विज्ञानवादी धम्माचा जन्म झालेला आहे, इथं विज्ञानवादी धम्मच चालतो असं म्हणून जर बुद्धिस्ट लोकांनी त्याला विरोध केला तर ती बाब न्यायप्रविष्ट दाखवली जाते आणि न्यायप्रविष्ट करून त्याच्यामध्ये 5 लोक जे की हिंदू आहेत ते त्यांच्याच बाजूनं न्याय देतात आणि इतक्या वर्ष 1949 साली हा त्यांनी कायदा केला होता. परंतु खरं तर 1950 साली भारतीय संविधान लागू झाल्यानंतर हे सगळे कायदे संपुष्टात यायला पाहिजे होते आणि तो कायदा BT act म्हणजे बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट म्हणून त्याला नाव दिलेलं 1949, तो कायदा खरं तर त्याच वेळेला रद्द व्हायला पाहिजे होता. परंतु जाणीवपूर्वक हा कायदा पुढे चालू ठेवून तिथं त्या विहाराचं ब्राह्मणीकरण करण्याचं, लोकांना अंधश्रद्धेच्या खाईत लोटण्याचं काम तिथलं राज्य सरकार करतंय आणि त्या राज्य सरकारलाही हे आपलं केंद्र सरकार पाठीशी घालतंय असं म्हणण्याला काही वावगं ठरणार नाही. म्हणून त्या ठिकाणी आपले बौद्ध धर्मीय जे चार त्याच्यामधले सदस्य आहेत ते अधिक आपले बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेत आणि आमरण उपोषण करत असताना त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे सर्वांना उभं राहिलं पाहिजे आणि आपण राहिलोय हे सगळं दाखवण्यासाठी आज आपण इथं या तहसील कार्यालयावरती आज आपण इथं प्रत्येक सातारा जिल्हा पूर्वचे 5 तालुके फलटण, खंडाळा, माण, खटाव आणि कोरेगाव या पाचही तालुक्यामध्ये आजच्याच दिवशी याच वेळेला तहसीलदार कार्यालयावरती निवेदनं देण्याचं नियोजन झालं आहे. त्याप्रमाणे इथं आपण आज सर्वजण जमलोय. यानंतर सोमवारी माध्यमातनं हे एक दिवसीय धरणे आंदोलन ही सोमवारी 10 तारखेला कलेक्टर ऑफिसला होईल आणि तिथं निवेदन हे आपण देणार आहोत भारतीय बौद्ध महासभा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं. आपणा सर्वांना मी विनंती करेन की ज्यांनी बौद्ध धर्म संपवण्याचे प्रयत्न केलेले आहेत तेच लोक, त्यांचीच वंशावळ आजही आहे आणि त्याच पद्धतीने हे सगळं कामकाज चालू आहे. बौद्धगया या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका, वंचित बहुजन आघाडी, समस्त खरात समाज लोणंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र आपणाला देत आहोत. हे पत्र आपण त्या त्या विभागाचे मेल आहेत, राष्ट्रपती, पंतप्रधान साहेब आणि मुख्यमंत्री बिहार राज्य सरकार यांचे मेल आहेत. त्या ठिकाणी आपल्या खंडाळा तालुक्याच्या वतीनं आपण त्या मेलवरती फॉरवर्ड करावं आणि आमचा पाठिंबा असणाऱ्या उपोषणाला आहे असं आमचं मत तिथपर्यंत पोहोचवण्याची विनंती आम्हाला आमच्याकडून तुम्हाला केली जाते, त्याचा स्वीकार करा.
अगदी साहेब त्यांनी अगदी बरोबर कायद्यातल्या सगळ्या रूपरेषा आपणासमोर मांडलेल्या आहेत. आता याच्यापेक्षा आणखीन काय आहे तर आज इसवी सणापूर्वीचा हा बौद्ध धर्म होता आणि या बौद्धांचं संपूर्ण जगात बौद्ध धर्म होता. आणि या जगात प्रत्येक ठिकाणी आता इसवी सणापूर्वी ज्या ज्या काही आपले स्तूप होते, आपले जे जे काही ज्या ज्या ठिकाणी बौद्धमय असं टेम्पल होती, आणि हा जो ॲक्ट 1949चा हा जो टेम्पल ॲक्ट केला तो आपलं संविधान लिहिण्याच्या अगोदरचा झालेला होता. आणि हा टेम्पल ॲक्ट आता खराते साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच तो संविधान झाल्यानंतर तो वास्तविक पाहता रद्द करणं गरजेचं होतं आणि तो रद्द केला गेला नाही. आणि आत्ता इथं आपल्या ज्या राज्यात, आपल्या राज्यात ज्या ठिकाणी आपले सर्व बांधव बौद्ध भिक्षुक हे उपोषणाला बसलेले आहेत, ते का बसलेले आहेत आणि त्यांना संपूर्ण अख्ख्या जगातून पाठिंबा आपले लोक सर्व देत आहेत. आपली लोक म्हणण्यापेक्षा पूर्वी हा देशच संपूर्ण बौद्धमय होता आणि ज्या ज्या ठिकाणी आपले काय टेम्पल होते, काय ज्या ज्या ठिकाणी अवशेष होते, हे अवशेष आत्तापर्यंत ज्या मनुवाद्यांनी नष्ट करण्याचं जे कारस्थान रचलेलं आहे, ते कारस्थान आपण हे सर्वांनी हाणून पाडलं पाहिजे. हे आपल्या सर्वांच्या विचाराने किंवा आपण सर्वांनी एक राहिलो तर या सगळ्या गोष्टी होतील. आज प्रत्येक गोष्ट ते आपल्याकडून छिनूनच घेत आहेत आणि याला हा कायदा हा निश्चितपणे बंद केला पाहिजे. आणि ज्या ज्या बॉडीवर आपली लोकं जास्त असतील तरच आपल्याला त्याचं म्हणजे काय काय अडचण झाली हे आपल्याला माहीत पडेल. जर अडचणच आपल्याला माहीत पडली नसली तर आपण त्यातमध्ये मार्ग काढू शकत नाही.
बाबासाहेबांच्या फक्त नावासाठी, तर तो समाज म्हणजे फक्त बौद्ध समाज. म्हणजे कुठलीही अपेक्षा न करता जो बाबासाहेबांसाठी काम करतो तो बौद्ध समाज.
बौद्धगया या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका, वंचित बहुजन आघाडी, समस्त खरात समाज लोणंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र आपणाला देत आहोत. हे पत्र आपण त्या त्या विभागाचे मेल आहेत, राष्ट्रपती, पंतप्रधान साहेब आणि मुख्यमंत्री बिहार राज्य सरकार यांचे मेल आहेत. त्या ठिकाणी आपल्या खंडाळा तालुक्याच्या वतीनं आपण त्या मेलवरती फॉरवर्ड करावं आणि आमचं असणाऱ्या उपोषणाला आहे असं आमचं मत तिथपर्यंत पोहोचवण्याची विनंती आम्हाला आमच्याकडून तुम्हाला केली जाते, त्याचा स्वीकार करा.